आणि आता कोकणवासियांसाठी आनंदाची बातमी. सिंधुदुर्गातील बहुचर्चित चिपी विमानतळाचा टर्मिनलच्या इमारतीचं लोकार्पण करण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते याचं उद्घाटन करण्यात आलं. या विमानतळामुळे पर्यटन जिल्हा असणारा सिंधुदुर्ग देशातील प्रमुख शहरांशी जोडला जाणार आहे. साडेतीन किलोमीटरची धावपट्टी असलेल्या या विमानतळावर आंतरराष्ट्रीय विमान उतरवण्याची सुविधा आहे. त्यामुळे सिंधुदुर्गच्या भविष्यातील पर्यटन वाढीला चालना मिळणार आहे. चिपी विमानतळ टर्मिनस इमारतीसोबतच इतर विकास कामं जी आहेत त्यांचा शुभारंभ देखील इथे करण्यात आलाय. गेल्या कित्येक वर्षांपासून चिपी विमानतळाचं काम रखडलं होतं, आज मात्र त्याला मुहूर्त मिळालेला आहे आणि अखेर आता कोकणामध्ये देखील विमान सेवा सुरू झाली आहे. चिपी विमानतळाची वैशिष्ट्य आपण पाहूयात. या प्रकल्पाची किंमत आहे पाचशे वीस कोटी. नव्यानं बांधलेल्या बिल्डिंगमध्ये चारशे प्रवाशांची आसन क्षमता असेल. एअरवेची रनवेची लांबी जी आहे ते पंचवीसशे एम एक्स असणार आहे. ही आहे तर चिपी विमानतळाची वैशिष्ट्य आणि अर्थात आंतरराष्ट्रीय धावपट्टी देखील या ठिकाणी असेल, त्यामुळे आंतरराष्ट्रीय विमानं या ठिकाणी पोहोचू शकणार आहेत. देश विदेशातील पर्यटक त्यामुळे कोकणामध्ये येऊ शकणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.